हॅलो नमस्कार. तर आज इथे मी बनवणार आहे पौष्टिक आणि एकदम चविष्ट अशी शेपूची भाजी. खरं तर शेपूची भाजी भरपूर जणं खात नाहीत, त्यांना आवडत नाही म्हणून, पण अशा प्रकारे शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा, सगळे आवडीने खातील. ते मी एक वा एक जुडी शेपूची भाजी घेतली आहे आणि आता ह्या भाजीला आपल्याला स्वच्छ धुवून अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. शेपूची भाजी बारीक चिरून घेतल्याने ती लवकर शिजल्या जाते, म्हणून बघा अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायची. आपल्याला आता याच्यामध्ये टाकायची आहे मुगाची डाळ. तर बघा इथे अर्धी वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे आणि आता आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामधील डस्ट किंवा पावडर वगैरे लावली असेल तर ती निघून जाते. तर बघा इथे फोडणीसाठी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. लसूण थोडासा हिरव्या भाज्यांमध्ये जास्तच वापरायचा, म्हणजे चवीला त्या भाज्या छान लागतात लसणामुळे. तर फोडणीसाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. आता हिरव्या भाज्या बनवताना ना थोडंसं तेल जास्तच वापरायचं, म्हणजे भाज्या अशा कोरड्या वगैरे होत नाहीत. तर बघा जिरे टाकले, जिरे छान तडतडले की कांदा टाकायचा आणि कांदा एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचा. कांदा थोडा मऊ झाला की जो आपण ठेचा बनवला होता तो टाकूयात आणि तेलामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता ठेचा मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकूयात, जी आपण मगाशी भिजवली होती ती, आणि ती छान एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायची. मुगाची डाळ परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये शेपूची भाजी टाकून घेऊयात. भाजी टाकून झाली की आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजीचं प्रमाण थोडंसं कमी झालं की नंतर त्यात मीठ टाकूयात. आता ही भाजी चार पाच मिनिट अशीच वाफवून घ्यायची आणि मध्ये मध्ये भाजीला मिक्स करत राहायचं, म्हणजे भाजी करपणार वगैरे नाही आणि कढईला लागणार नाही. तर बघा भाजी आपली तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा, न आवडणारे पण आवडीने खातील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.